नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मराठीची संकलित मूल्यमापन दोनची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट ओपन करा. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. इयत्ता सातवी विषय मराठी संकलित मूल्यमापन चाचणी क्रमांक दोन. एकूण पन्नास गुणांचा आपला हा पेपर असणार आहे. त्यात दहा गुण तोंडी कामासाठी आहेत आणि चाळीस गुण हे लेखी कामासाठी. बघा, त्यासाठी विचारलेला प्रश्न तोंडी कामासाठी शब्द ऐकून लिही. दहा शब्द तुम्हाला या ठिकाणी ऐकवले जातील आणि ते शब्द तुम्हाला शुद्ध स्वरूपामध्ये लिहायचे आहेत. बघा, पहिला शब्द वंगण, पूर, सदैव, सृष्टी, हॉकी, दुप्पट, सौराष्ट्र, रसास्वाद, दर्जा, जिज्ञासा. या पद्धतीचे दहा शब्द तुम्हाला ऐकवले जातील. प्रत्येक शब्दाला अर्धा गुण असेल. अचूक असा हा शब्द लिहायचा सराव करून ठेवा. या व्यतिरिक्तही काही शब्द तुम्हाला विचारले जाऊ शकतात, ते अशा पद्धतीने तुम्हाला तोंडी लिहिता आले पाहिजेत. त्यानंतर पुढचा बघा, एक उतारा दिलेला आहे, तो वाचायचा आहे, भीमाशंकरचं वर्णन, आणि त्यानंतर त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. बघा, पहिला प्रश्न, कोणत्या ठिकाणावर सूर्यास्ताचे विलोभनीय दर्शन घडते? तीन पर्याय दिलेले आहेत, त्यापैकी ब हा पर्याय बरोबर आहे. उत्तर आहे मुंबई पॉइंट. पुढचा प्रश्न, उतार्यात आलेल्या कोणत्याही दोन निशाचर पशुपक्ष्यांची नावे लिहा. दोन गुणांसाठी आपल्याला पक्ष्यांची नावं लिहायची आहेत उतार्यातली. उदाहरणार्थ कोल्हे, तरस, शृंगी घुबड. त्यानंतर प्रश्न चौथा बघा, दोन गुणांसाठी, उतार्यात आलेला जिवंत झरा हा शब्द कोणत्या अर्थाने आलेला आहे? तो त्याचं उत्तर आहे तीन पर्यायांपैकी क हा पर्याय, कधीही न आटणारा झरा, त्याला जिवंत झरा असं म्हटलेलं आहे. प्रश्न, ही कविता मनात वाच.
पाऊस ही कविता दिलेली आहे, तिचं वाचन करायचं आहे आणि त्यानंतर त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. बघा प्रश्न क्रमांक पाच, पूर्वी धान्य साठवण्यासाठी कोणते साधन असे? उत्तर आहे कणगी. तीन पर्यायांपैकी अचूक पर्याय. कवितेच्या आधारे आपल्याला लिहायचं आहे. दुसरं, माणूस खुशीत का हसायचा? ब हिरवेगार रान पाहून माणूस खुशीत हसायचा. पुढचं, कवितेतील आई कष्टाळू होती हे कोणत्या ओळीवरून कळते? पै पाहुण्यांसाठी माय दिवस रात्र खपायची. या ओळीवरून आपल्याला आई कष्टाळू होती हे दिसतं. त्यानंतर हा उतारा मनात वाच. बघा या ठिकाणी एक उतारा दिलेला आहे, तो आपण वाचायचा आहे आणि त्यानंतर या उतार्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला द्यायची आहेत. बघा आठवा प्रश्न, उतार्यातील गाव कोणत्या पर्वताच्या कुशीत आहे? सातपुडा. दुसरं, आईने फुलवाला भिंगरी म्हणून का हाक मारली? क पर्याय, ती सतत इकडे तिकडे फिरत अस राहायची म्हणून. दहावा प्रश्न, उतार्यात कालूरामचे वर्णन कसे केले? तर चंचल आणि खोडकर. ब पर्याय. चा उतारा मनात वाचायचा आहे आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची. वर्गातील बोर्डावर सर्वप्रथम कोणाचे नाव लिहिलेले असे? मॉनिटरचे. श्री हेर्लेकर सरांनी प्रत्येक वर्गात लावलेल्या बोर्डवर सर्व शालेय व विविध खेळात प्रावीण्य मिळवलेल्यांची नावे लिहिली जात असत, कारण सर्व प्रकारच्या गुणी विद्यार्थ्यांना उत्तेजन देण्यासाठी. पुढचा प्रश्न, शाळा आणि शिक्षण या विषयीच्या कोणत्या कल्पनेला हर्लेकर सरांनी धक्का दिला? पहिलं, पहिला नंबर मिळवणाऱ्या विद्यार्थ्यालाच शाळेत सर्वाधिक महत्त्व असते. पुढचा प्रश्न, खालील शब्दांचे सामान्य रूप ओळख. घरात घरात, शाळेला शाळे. अधोरेखित शब्दांची विभक्ती ओळख. जयाने लाडू खाल्ले. जयाने या शब्दाची विभक्ती आहे ने हा प्रत्यय लावलेला आहे म्हणून त्याची विभक्ती आहे तृतीया विभक्ती. पुढचा प्रश्न, पर्यायातून शब्दांचा संधी विग्रह ओळखायचा आहे आणि त्याला गोल करायचा आहे. क्षण एक शब्द दिलेला आहे, त्याचा संधी विग्रह आहे क्षण अधिक एक, पहिला पर्याय. दुसरा शब्द आहे षण्मास, त्याचा विग्रह आहे ब पर्याय षट अधिक मास.
पुढचा प्रश्न, वाक्यातील क्रियाविशेषण अवयव ओळखायचा आहे आणि ते अवयव वापरून दुसरं वाक्य लिहायचं आहे. याच्यातलं सर्कशीतले विदूषक पुन्हा पुन्हा उड्या मारत होता, त्याच्यामध्ये क्रियाविशेषण अवयव आहे क्रिया दाखवणारं पुन्हा पुन्हा. आता आपल्याला वाक्य बदलायचं आहे, राजूने पुन्हा पुन्हा गाणे म्हटले. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रसंग वाचायचा आहे आणि कंसामध्ये दिलेली म्हण त्या ठिकाणी वापरायची आहे. बघा प्रसंग, अथक प्रयत्नाने एका चांगल्या कामाला सुरुवात केली, पण सतत काही ना काही अडचणी येतच होत्या आणि काम मात्र होत नव्हते. म्हणतात ना, नकटीच्या लग्नाला सतराशे विघ्ने. ब भाग बघा, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दांऐवजी कंसातील योग्य वाक्यप्रचार वापरा. बघा वाक्यप्रचार काय काय दिलेले, जल्लोष करणे, निर्धार करणे, सरसावून उभे राहणे. वाक्य बघा, वर्गात स्नेहसंमेलनाची सूचना येताच सर्व विद्यार्थ्यांनी जल्लोष केला. त्यानंतर पुढचा प्रश्न, विरामचिन्हांचा वापर करायचा आहे. काका म्हणाले, हे शब्द म्हणजे जणू भिरभिरणारे पतंगच. शेवटी उद्गारवाचक चिन्ह टाका आणि हे शब्द म्हणजे जणू भिरभिरणारे पतंगच हे दुहेरी अवतरण चिन्हात घ्या. बघा या ठिकाणी मी करून दाखवलेले, असा बदल करा आणि एक मार्क्स मिळवा. ब भाग, खालील वाक्यातील प्रयोग ओळख आणि योग्य पर्यायाला गोल कर. मुलगा चेंडू खेळतो, खेळतोवरून आपल्याला हा प्रयोग येतो कर्तरी प्रयोग. त्यानंतर एकोणीसावा प्रश्न, संवाद दिलेला आहे आणि तो आपल्याला पूर्ण करायचा आहे. बघा या ठिकाणी करून दाखवलेला आहे, काळजीपूर्वक पहा. अशा प्रकारचं पाच गुणांसाठी संवाद लेखन आपल्याला नक्की येईल. व्यवस्थित सराव करून ठेवा.
त्यानंतर प्रश्न विसावा, खालीलपैकी कोणत्याही एका विषयावर निबंध लिहायचा आहे. बघा, निबंधाचं नाव आहे मी शिक्षक झालो तर, निसर्ग आपला मित्र, माझे बालपण, मी संगणक बोलतोय. पाच गुणांसाठी आपल्याला यापैकी एका विषयावर निबंध लिहायचा आहे. बघा, मी या ठिकाणी निसर्ग आपला मित्र या विषयावर निबंध लेखन करून दाखवलेले आहे. अशा पद्धतीने तुम्हीही निबंध लेखन करायचे आहे आणि पाच गुण मिळवायचे आहेत. त्या विषयावर आधारित तुम्हाला वाटेल ते लिखाण करा, तुम्हाला गुण हे नक्कीच मिळतील. त्यानंतर शेवटचा प्रश्न एकविसावा, आधार कार्ड काढण्यासाठी शाळेत शिकत असल्याचा दाखला म्हणजेच बोनाफाईड मागणी करण्यासाठी मुख्याध्यापकांना अर्ज करा पाच गुणांसाठी. बघा तो अर्ज. प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीची मराठी विषयाची द्वितीय सत्र संकलित मूल्यमापन दोनची प्रश्नपत्रिका अभ्यासलेली. आपल्याला हा व्हिडिओ चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इंग्लिश, गणित, समाजशास्त्र, विज्ञान या विषयाच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील सरावासाठी तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. Thank you for watching. Please subscribe.